शेतकरी सर्जा नाचर, शेतकरी राजा नाचर हा. नाच गड्या नाच गड्या सोन्याचा दिसा हायर, नाच गड्या नाच गड्या सोन्याचा दिसा हायर.
आपला Maharashtra वैविध्यपूर्ण गोष्टींनी नटलेला आहे. येथील प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक गावाचे वेगळे वैशिष्ट्य असून त्यामुळे त्या गावाची ओळख बनते. असेच एक वैशिष्ट्यपूर्ण गाव म्हणजे धाराशिव जिल्ह्याच्या कळंब तालुक्यातील बटाट्याचे गाव म्हणजेच नागझरवाडी. नागझरवाडीला बटाट्याचे गाव म्हणून ओळखले जाते, कारण या गावातील बहुतांश शेतकरी बटाट्याचे उत्पन्न घेत असून बटाटा उत्पन्नामुळे या गावातील शेतकरी सधन आणि आर्थिक समृद्ध झाले आहेत. पाणी, खत, देखभालीचे अगदी योग्य नियोजन कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली करत चांगल्या वाणांचा वापर करून येथील शेतकऱ्यांनी बटाटा शेतीमध्ये क्रांती घडवली आहे. नागझरवाडीमध्ये दोनशे ते सव्वा दोनशे एकरमध्ये बटाट्याची लागवड होत असल्याने हे गाव पंचक्रोशीत बटाट्यासाठी प्रसिद्ध आहे. येथे पिकणाऱ्या बटाट्याची धाराशिव, बार्शी, सोलापूर येथील मार्केटमध्ये विक्री होत असते. सध्या कमीत कमी बारा रुपये तर कमाल भाव सोळा ते अठरा रुपये आहे. बाळू निशिकांत पोपळे या शेतकऱ्याने देखील बटाट्याची लावण केली असून ते सातत्याने बटाटा पीक घेऊन आपल्या उत्पन्नात वाढ करतायत. याबाबतची आर्थिक नियोजनाबाबत ही त्यांनी माहिती दिली.
सध्या आपण बटाटा या अ, पिकामध्ये उभा आहोत. मुख्यत्वे नागझरवाडी गाव, तालुका कळंब आणि जिल्हा धाराशिव हे गाव आमचं जे आहे ते बटाटा प्लॉट करण्यामध्ये सगळ्यात जास्त मानलं जातं. या एरियामध्ये जवळपास दोनशे ते सव्वा दोनशे एकर क्षेत्र इथं लागवड होते. तर मुख्यत्वे रब्बीचं पीक असून याच्यामध्ये एक अ, म, दुसऱ्या पिकासाठी आपले जे बाकीचे रब्बीचे पीक आहेत त्याच्यासाठी उत्पन्नाच्या तुलनेमध्ये आणि कमी दिवस असल्यामुळे हे हे जे आहे ते शेतकऱ्यासाठी परवडेबल आहे. तर याचा मुख्यत्वे करून ह्याची लागवड साधारणतः पाच ते सहा क्विंटल बियाणं लागते याला एकरी. त्याचा खर्च साधारणतः शेतकऱ्यांना पडतो आहे की अ, चा वी दोन हजार रुपये वीस हजार रुपयापर्यंत बियाण्याचा खर्च पडतो. आणि बेसल डोसचा विचार केला तर पीक पाच ते सहा हजार रुपये बेसल डोस आणि इतर खर्च असा मिळून टोटली खर्च जो आहे चार ते पाच फवारण्या करावं लागतात साधारणतः पिकाला. त्याचा टोटली खर्च जवळपास अडतीस ते चाळीस हजारापर्यंत जातो शेतकऱ्याला. आणि एकरचा हिशोब केला तर एक आठ ते दहा टनापर्यंत ॲव्हरेज ह्याचं निघतं एकरच्या हिशोबानं. आणि रेट पकडला बारा रुपयापासून सोळा रुपयापर्यंत ॲव्हरेज रेट पकडला तर एक एक लाख रुपये ते एक लाख दहा ते पंधरा हजार रुपयापर्यंत ॲव्हरेज उत्पन्न निघतं. साधारणतः सर्व खर्च वजा जाता शेतकऱ्याला या पिकामधून साठ ते सत्तर हजार रुपयाचं प्रॉफिट जे की अगदी कमी कालावधीमध्ये मिळतं.
मार्केट.
मार्केट जे आहे ते लोकल मार्केटच याच्यासाठी उपलब्ध आहे, जे की धाराशिव आहे, बार्शी आहे, सोलापूर आहे, ह्या मार्केटला जातो रेग्युलरली माल इथून बा ह्या लोकल मार्केटलाच.
हा हायेस्ट रेट किती असतो, लोएस्ट किती असतो?
हायेस्ट रो रेट ह्याला वीस ते एकवीस रुपये मिळतो आणि कमीत कमी रेट हा दहा ते बारा रुपयापर्यंत मिळतो शेतकऱ्याला.
ठीक, तुमचं नाव सांगा.
माझं नाव बाळू निशिकांत पोपळे.
येथील शेतकरी बाबूराव वाघ यांनी साडेचार एकरावर पुखराज या बेण्याची वीस क्विंटल लागवड केली आहे. यासाठी त्यांना एक लाख पस्तीस हजार रुपये खर्च आला असून या साडेचार एकरमधून जवळपास पन्नास टन बटाट्याचे उत्पन्न मिळण्याची त्यांना खात्री आहे.
कधी लावलेत, किती लावलेत आणि कुठले लावलेत?
बटाटे साडेचार एकर लावलेत.
हां.
साडेचार एकरला चार चौक सोळा, चार पंचे वीस टन बेन लागले, आपलं वीस क्विंटल. वीस क्विंटल बेन लावून त्याला खर्च जवळजवळ एक क्विंटलला एकरी तीस हजार खर्च येते. सरासरी एकरी उत्पन्न लाख सव्वा लाख पण जाते. खर्च आता पाच पाच हजार राहतात म्हणायचं.
कुठली जात आहे?
जात पोखराज आहे.
अच्छा. हे कधी लागवड करता, याच्यावर काय औषध फवारणी वगैरे काय असते?
डिसेंबर लागण करता.
अच्छा, किती महिन्याचं?
तीन महिन्याच्या आसपास निघून जाते.
अच्छा. पाण्याचं कसं, खताचं कसं?
पाणी ठिबक करून देता, फवारणा पाच सहा करा, चार पाच फवारणी करावं लागते त्या.
तुमचं नाव सांगा.
बाबुराव अंबादास वाघ, नागझरवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
गाव?
लॉकडाऊनच्या काळामध्ये बटाट्याने सर्वांचीच गरज भागवली असून नागझरवाडीमध्ये गेल्या पाच ते दहा वर्षांमध्ये जवळपास दोनशे ते अडीचशे एकरमध्ये सातत्याने बटाटा लागवड करण्यात येते. सोयाबीन काढल्यानंतर बटाट्याची लागवड केली जाते. ड्रीपद्वारे पाणी दिल्यास बटाटा चांगला येतो. एकरी एक लाख रुपये उत्पन्न देणारे हे पीक असल्याची माहिती कृषी पर्यवेक्षक भुजंग लोकरे यांनी दिली आहे.
आज आपण नागझरवाडी या गावामध्ये जर विचार केला तर नागझरवाडी गावामध्ये जवळपास दोनशे ते अडीचशे एकरच्या आसपास हा बटाटा मागच्या पाच ते दहा वर्षापासून उत्पादन घेतलं जाते. याचं विशेष असं आहे की रब्बीमधलं एक हमखास शेतकऱ्यांना दोन पैसे मिळवून देणारं पीक आहे. ज्या शेतकऱ्यांकडं संरक्षित पाण्याची सुविधा आहे त्या शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळलं पाहिजे. कमी खर्चामध्ये तीन महिन्यामध्ये तुम्हाला पण उत्पन्नाच्या म्हणजे लाख एक लाख रुपये एकरी तुम्हाला कुठंच गेलेलं नाही त्याच्यामधून. फक्त लागवड करताना काळजी घेतली पाहिजे. सोयाबीन निघाल्या निघाल्या नोव्हेंबरमध्ये लागवड झाली पाहिजे आणि लागवड झाल्यानंतर ही लागवड करत असताना पूर्णपणे बेडवर करणं गरजेचं आहे, कारण याला भुसभुशीत माती लागते आणि बेड असेल तर भुसभुशीतपणा राहतो. जर सपाट वाफ्यावर जर केलं किंवा सरीमध्ये केलं तर कडकपणा येतो. आणि ही लागवड पाणी देण्यात लागवड करत असताना पाणी देण्याच्या उद्देशानं ठिबकवरच लागवड करावी असं मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगू इच्छितो, कारण ज्या ठिकाणी ठिबकनं पाणी दिलेलं आहे त्या ठिकाणचा बेड हा भुसभुशीत राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रिपनं पाणी दिल्यामुळं बटाटा उघडा पडत नाही आणि हिरवा होत नाही. हिरवा बटाटा झाला तर मार्केटला त्याला भाव मिळत नाही. तर सर्व शेतकरी बंधूंना अशी विनंती करतो की एकाच पिकाच्या मागं न लावता याच्यासारख्या दुर्लक्षित असणारं पीक जे की थंडीच्या काळामध्ये याला जास्त आणि जो लॉकडाऊनचा पिरियड होता, सर्वात जास्त भाजी बटाट्यावरच उत्पादन झालं होतं आणि बटाट्यानं भाज सर्वांची गरज पुरवली गेलेली असं म्हणता येईल आपल्याला. तर आपल्या भागातसुद्धा चांगल्या पद्धतीनं हे उत्पादन येऊन शेतकऱ्यांना हमखास पैसे देणारं पीक ठरू शकतं.
बटाटा लागवडीमुळे नागझरवाडी या गावाची वेगळी ओळख बनली असून बटाटा पिकामुळे येथील शेतकरी हा आर्थिक सक्षम झालाय. या बटाट्याच्या गावाची म्हणजेच नागझरवाडीची अशीच प्रगती कायम राहील असा विश्वास येथील शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय.